हां सर, आपलं नाव काय?
माझं नाव निलेश गोपाल गिरी.
अच्छा, आपण राहता कुठं सर?
राहणं माझं भातकुलेवर रेल्वे क्रॉसिंग, अमरावती.
अच्छा. सर, जसं आपण इथं ऑफिसला भेट दिली, तर जसं आपलं कुठल्या संदर्भात आपण भेट दिली?
हां. ते माझे मित्र आहेत शहा सर म्हणून, त्यांना मी कॉल केला होता.
हं, हं.
तर त्यांनी सांगितलं की एक आपल्याकडे व्यसनमुक्तीचं काम आलेलं आहे आणि तुम्ही या, समजून घ्या.
हं.
तर मला ते चांगलं वाटलं, मी आलो, समजून घेतलं आणि सरांनी माझा हा जो स्प्रे दिसते तुम्हाला, त्यांनी सांगितले की हा कुठल्याही व्यसनावर हा स्प्रे काम करते.
अच्छा. हं, हं. अच्छा.
तर तरी पण मला पटलं नाही. मी म्हटलं, सर, मी तंबाखू खातो आणि मला याचा तुम्ही डेमो दाखवा. तर सरांनी मला तो स्प्रे केला पोटावर आणि मानेवर आणि 15 मिनटं मला लेटून झोपायला सांगितलं.
हं, हं. हं.
मी झोपलो आणि 15 मिनिटानंतर सरांनी म्हटलं, तुम्ही तंबाखू खाल्लेला आहे का? म्हटलं, नाही सर, अर्धा पाऊण तास पहिले खाल्ला होता. तर तुमच्याजवळ आहे का?
हं.
म्हटलं, हो, खाऊन पहा. तुम्ही तंबाखू खाल्ला आणि खाल्ल्याबरोबर तो तंबाखू मला जी टेस्ट पहिले होती ती आता टेस्ट हा स्प्रे घेतल्यानंतर 15 मिनिटानंतर ही टेस्ट मला अशी बिलकुल अशी मातीसारखी लागून राहिली आणि असं वाटते आता की तंबाखू फेकून द्यावा तोंडातला काढून.
हं. हं.
मी फेकून दिला बाहेर तंबाखू.
तर असाच जर सर तुम्हाला तंबाखू किती वर्षापासून खाता?
मी 18 ते 20 वर्ष झाले. मी 10वीत होतो तेव्हापासून मी तंबाखू खातो.
बरं सर, आता स्प्रेनी तुमच्यावर एक अनुभव घेतला आम्ही आणि त्याचा रिझल्टही तुम्ही पाहिला.
हो. मला याच्यामध्ये 2%, पहिल्या स्प्रेमध्ये 2 ते 3% मला याचा इमिजिएट मला त्याचा रिझल्ट मिळाला.
हं.
पण आज मार्केटमध्ये कितीतरी लोक तंबाखू, दारू, बिडी, सिगरेट, गांजा, अफू हे जे नशा करतात आणि यांच्यामुळे त्यांचा जो पैसा खराब होते, आयुष्य खराब होते, त्यांचं शरीर खराब होते, बरोबर आहे.
हं.
त्या लोकांना त्या व्यसनाच्या दूर ठेवा आणि त्यांना आपण हा जो स्प्रे हा जर त्यांना आपण रिकमेंड केला किंवा याच्याबद्दल जर त्यांना माहिती सांगितली तर त्यांना भरपूर यांचा फायदा होणार. आणि मला अनुभव आला तर मी आतापासून या स्प्रेचा मी आता प्रचार करणं चालू करणार आहे. जो जो मला भेटेल मी त्याला हा स्प्रे दाखवेल आणि सांगेल. Thank you sir.
तो.